सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दारुड्या जन्मदात्याने चक्क दोन मुलींना नदीपात्रात फेकल्याची घटना 5 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली. या प्रकरणी बापाने पोलिसात कबुली दिल्यानंतर शहरानजीक असलेल्या भिकुंड नदीपात्रात रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. प्राप्त माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये लाखनवाडा येथील एकाने दोन मुली बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. तक्रारीत मुलीच्या वडिलांवर संशय असल्याचे नमूद केले. त्यानुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवित बेपत्ता असलेल्या मुलीच्या वडिलाला ताब्यात घेतले. पोलिसी खाका दाखवताच त्याने दोन्ही मुलींना बाळापूर नजीक भिकुंड नदीपात्रात फेकल्याची कबुली दिली. त्यावरून बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने घटनास्थळ गाठले होते. रात्री उशिरापर्यंत पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या वतीने नदीपात्रात दोघींचा शोध सुरू होता. यावेळी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक, गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस कर्मचारी, बाळापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी हजर होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.